आमच्या मागण्या मान्य. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आझाद समाज पार्टीचा. भाई चंद्रशेखर आजाद, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. भाई चंद्रशेखर आजाद, आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या मागण्या मान्य. बेघरांना घर.
आझाद समाज पार्टीचा आझाद समाज पार्टीचा बेघरांचं पुनर्वसन बेघरांचं पुनर्वसन आझाद समाज पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा
विजय असो. विजय असो. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो. विजय असो.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आझाद समाज पार्टीचा
विजय असो.
काय काय मांग घेऊन आज आपण आमरण उपोषण सुरू करणार?
आज रोजी शहरात जे अतिक्रमण चाललंय, हे फौज फाटा घेऊन गोरगरिबाचे घरं तोडण्याचं काम एक अर्थाने चालू आहे. हे कोणाच्या इशाऱ्याने चालू आहे याचा निश्चितच सर्व नागरिकांपर्यंत आता माहिती मिळालेली आहे. आमची मागणी आहे की ज्यांचे घरं तुम्ही असे बळजबरी पाडलेले आहे तर त्यांना तुम्ही पंतप्रधान आवास योजना असो किंवा म्हाडा असो या अंतर्गत पुनर्वसन करून देण्यात यावे. व ते मागं त्यांची माझी भेट झाली. त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांना जेव्हा विचारण्यात आलं की साहेब, यांचं पुनर्वसन आपण कसं करणार आहात, तर ते म्हणे आपण पंतप्रधान आवास योजनामध्ये त्यांना 5% घरं सोडणार आहात, म्हणजे 40,000पैकी 2,000 घरं हे बेघरांना ते देणार आहेत अतिक्रमण झालेल्या. तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही हेच आश्वासन आम्हाला लेखी स्वरूपात दिलं पाहिजे. केवळ तुम्ही आज रोजी बोलताल किंवा तुमची महिनाभरात बदली वगैरे होऊन जाईल, पण लेखीचं आश्वासन असलं तर आम्हाला यापुढे म्हणजे आम्हाला लोकशाही मार्गाने अन्यायाच्या विरोधात वाचा आवाज उठवला जाईल. दुसरी मागणी आमची ही होती की जेवढे धार्मिक स्थळं धार्मिक स्थळांना तुम्ही आज रोजी अतिक्रमणित हे केलेलं आहे, तर त्यांच्या मागे ज्या पुढे जागा अवेलेबल करून त्यांना 37 याच्यामध्ये बसून तातडीने, जसं तुम्ही तातडीने त्यांचं धार्मिक स्थळं म्हणा किंवा हे तोडण्याचं काम करताय, त्याचप्रमाणे त्यांना लवकरात लवकर कसं ते मिळवून देण्यात येईल हे प्रयत्न करावे. आणि तिसरी मागणी ही आहे की जे गाळेधारक त्यांचे व्यवसाय गोरगरीब होतकरू जे लोक होते ते आज रोजी त्यांचे परेशान आहेत, हे त्यांना तुम्ही जे तुमचे बाजार संकुलांचे गाळे आहे त्या अंतर्गत 9-9 वर्षाच्या करारनामानुसार त्यांना ते मोबदला म्हणून देण्यात यावे. व चौथी मागणी ही होती आमची की आमच्या मायमावला समाजाच्या जवळपास 4 ते 5 महिन्यापासून कलेक्टर ऑफिसजवळ बसलेले आहेत, अतिक्रमण झाले, त्यांचेही घरं पाडण्यात आलेले होते, तर त्या आज रोजी झोपड्या टाकून पाण्या पावसात बसलेले आहेत, तर त्यांनाही न्याय मिळाला पाहिजे. त्यांना घर देण्याचे माननीय श्री जय श्रीकांत साहेबांनी द्यावे ही आमची भूमिका आहे व ते लिखित आश्वासन घेईपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. जय भीम.
आयुक्तांनी निर्णय घेतला, धार्मिक स्थळ जेवढे जाऊन ते मिटिंगला घेऊ लागले. काल ते चिकलठाण्यामध्ये मारुती मंदिरमध्ये सगळ्या समाजाची बैठक होती, त्याच्यामध्ये आश्वासन दिलं तर तुम्हाला आम्ही TDR देऊ. तर संबंधित गावकऱ्यांनी सांगितलं आम्हाला TDR ने मोबदला पाहिजे. कसं बघता याच्याकडे?
त्यांनी मोबदलाच द्यायला पाहिजे. TDR शासनाचा कधी होईल काय होईल त्यापेक्षा तुमच्याकडं निधी उपलब्ध असेल, जसं तुमच्या पाडण्याचं तात्पर्य तुम्ही फटाफट काम करतायत त्याच पद्धतीने तुम्ही त्यांचं संगोपन केलं पाहिजे आणि ते ताबडतोब काम करावे अशी आमची मागणी आहे.
आपल्या शहरात सर्व पक्ष आहे आपल्या शहरामध्ये, पण आजाद समाज पार्टीनेच निर्णय घेतला महानगरपालिकेसमोर आंदोलन उपरिसर्जन करायचं. इतर पार्ट्याचं काय?
इतर पार्ट्या आता ते त्यांचा त्यांचा विषय आहे, आम्हाला जो वाटला म्हणून आम्ही आज रोजी इथे बसलेलो आहे.
तुमच्यासोबत MIMची पण युती झालेली, ते पण नाही तुमच्यासोबत आज बॅनरवर.
त्याबद्दल वरिष्ठावर चर्चा चालू आहे, त्या संदर्भात मी काही तुम्हाला सांगू शकत नाही.
काय नाव आपलं?
राहुल पंडितराव साबळे, जिल्हा अध्यक्ष, आजाद समाज पार्टी, छत्रपती संभाजीनगर.